मित्रांनो चालले बघा आज मी परांडा बार्शीकड बार्शीकड चालले बघा. चपात्या बांधती या. तुम्ही म्हणसाल काय पूजा ताई फिरायला चालले काय? मला एक भाऊ एक बहीण आहे बघा. माझ्या बहिणीचा बाळ आहे ती आठ महिन्याचा आहे, मुलगा आहे तिला. एक पहिली मुलगी आहे, परत मुलगा आहे. ती जरा आजारी पडला आहे, म्हणजे गप्पच एकदमच गप्प पडला. झोपी घातलं होतं, आंघोळ ही घालून झोपी घेतलं. ते काय झालं काय की अचानक दम छाती झाली. त्यासनी वाटलं अटॅक आला काय काय की नाही, पण दोन तीन दिवस झाला ॲडमिट आहे. अजून दहा बारा दिवस सोडत नाही ते. आता बघून आलं पाहिजे ना, अशा वेळेस आपण गेलं पाहिजे. म्हणून बघा चपात्या केलेल्या आहेत. बहीण, त्यांची सासूबाई, परत दाजी आहेत बघा दवाखान्यात, म्हणून चपात्या केलेल्या बघा मी. पाच सहा चपात्या नौका नेल्या, तीन. आणि परत फोन केला मी तर मला म्हणली दूध आण तेवढं, म्हणून दूध बी बघा तापवले मी. दूध बी घेऊन जाते बाटली आता. बटाट्याची भाजी केली बघा, बटाटा केले, तिखट केले या. चटणी तर कशी तशी न्यायची, ते बटाटे केलेलं आपल्याला घेता येत आहे ना, म्हणून बटाट्याचं कालवण केलं बघा असं. काय तर खायला तिथं घेते की. ह्यांना चला म्हणते, ह्यांनी म्हणते इष्टीन तुला घालू, तू तू जा एक दिवस राहा ये. बघ आता कसं होतंय ते, आता उशीर होत आला इथंच, त्यामुळे जरा राहावं लागलं. तर मग जायचं बहिणीच्या घरी. बघितली बघायचं असं डब्यातच न्यावं म्हणलं, पण डब्यात बारका तीन टाळी डबा आहे आणि त्यात चपात्या बसणार नाही त्याचा.
अगं एखादी दोन जास्त नाही, दवाखाना आहे, दवाखाना जास्त नाही आहे.
सात घेतल्या नाही बस झाल्या. ते तिकडून तिला घरनं डबा येतोय की, ती जाऊ देते की. मी तिला म्हणली नाही डबा घेऊन यायचे काय, पण ती म्हणली परत फोन केलता दूध घेऊन ये म्हणून तेवढं. मी डब्याचं काय बोलली नव्हती, मनानं जायचं घेऊन, तर तिनं सांगायचं आपल्याला आपण घेऊन जायचं. दुधाची एक बारकी मुलगी बी आहे, ती मग ते दूध मागत असेल. आता बारकं लेकरू राहतंय का आई बापाला सोडून, त्यामुळं नाही का पोराला लागतंय काय माहिती. तर आपल्याला मागितलंय दूध घेऊन जाते बाटली भरून. तुम्ही आता जनावर सोडा हो का सोडून देऊन जाऊ, पण मला घालवाय कोण यायचं? आ जनावर
जनावर मका तोडून घालायचं का नका.
मका तोडून घालता का तोडून जाऊ मी?
माय मी जोडतो आता.
तोडताय नाही तोडा. जेवताय का?
जेवण केलं की मी मग जेवण येस बसतो मी.
ठीक आहे,
तू जेवण दोन घास खा.
मलाच भूक नाही अहो.
अगं खा दोन घास आता.
अहो भूक नाही वा.
उपाशी कधीही घर सोडायचं नसतं. म्हणजे ते ना जुनी माणसं काय सांगतात, थोडं खायचं आणि जाताना अजून दोन भाकरी दोन चपात्या उशाला संकट असावत्या, कुठं भूक लागली ताण लागली तर खाया येतं. माणसं काय म्हणणार, इतकं लांबून आली पदरात चपाती सुद्धा नाही, असं माणसं म्हणते ती जुन्या काळातली.
म्हणते देवी मग असं
खावायचं
अरे ताटकाव घेऊ उठून तिथलं
घे घे उठवण.
उठाय मलाच लावताय.
हा मग ताटा येते.
ह्याच्या प्लेट घ्यायची आपल्या.
कसं असतंय, लांबचा प्रवास म्हणल्यानंतर खाल्लं पाहिजे आणि पुन्हा बसून बसून इष्टीत सुद्धा वैताग येतो.
मित्रांनो या जेवायला, बटाटे भाजी चपाती. आता एवढ्या लांब जायचं म्हणजे मला एकटीला अंगावर काटा येतोय, पण गेलं पाहिजे बघा. ह्यांना येता येत नाही, पोरं नाही नेता
हम्म बरं नका का आजारी पडायला का.
पोरती
कसं असतं माहिती आहे का दोस्तानो, एखादा माणूस आजारी पडला, मोठा माणूस आजारी पडला तर त्याला बोलता येते, काय झालंय सांगता येते.
बोलताय
तसं लहान लेकरू ज्याला बोलता येत नाही, चालता येत नाही, त्या मुलाला काय झाले मग कसं सांगणार? त्यामुळं लहान मुलांना ट्रीटमेंट देणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही, कारण ते बोलू शकत नाही, त्यामुळं कसं ओळखायचं काय झालंय ते. लवकरात लवकर बाळ बरं होऊ दे एवढेच देवाकडे प्रार्थना करायची.
होईल.
अचानक झालं ना, अचानक झाल्यानंतर काय करणार?
अचानक झालं हो, अचानक. बहीण बी रानात कामाला गेली ती, त्यांची सासूबाई होती घरी. ते काय ग बोला नाही करा म्हणून ती गेल्याजवळ झोपलं होतं म्हणल्या झोपीतच झालं, गप बसलं. एक दिवस तर सूत त्याला कसलीच नव्हती, त्याला चिमटा घेतला ते रडत नव्हतं. मस्त कालच जायचं होतं मला, पण कसं झालं परवा दिवशीच झालंय बघा, तरी दोन अडीचच्या दरम्यान. पण काल लगेच नाही जाणं झालं, म्हटलं आज तर जावं. आणि म्हणलं आजच्या दिवस थांबली तर जरा आमच्यात हे होतं म्हणून थांबले.
दूध पण घे बाटली भरून.
हम्म.
गरम केलंय का?
उकळून ठेवलंय, गार झाल्याशिवाय कशाला न्यायला. इष्टीत अजून गरम आहे, बाद व्हायचं दूध, त्यामुळे गार केलेलं आहे. आणि ऊन कसलं पडतंय.
ऊन लय कडक आहे, इतकं कडक ऊन आहे. जाताना खायलाही घेऊन जा, नाही जाशील मोकळी.
होय, तशी मोकळी जाईल का व?
मग सफरचंद, चिक्कू काय असलं तर
सगळं असतं जरा.
केळ
ते काय सफरचंद खातंय का बारकं आहे म्हणा.
पण न्यायची असती जाताना, थोडंफार तर न्यायचं असते. फळं न्यायची असती, फळं चांगली असती. दवाखान्यातल्या पेशंटला फळंच न्यायची असती.
तुम्ही म्हणाल तसं.
स्टँडवर गाडी उभं राहते तेव्हा लगेच स्टँडवर बसत असते.
नाही दिलं त्या घेऊन मला घेऊन
इथनं इतकं धडधड करूच तर खराब होऊन जाईल.
काय होतं का ते सफरचंद ते भाकरी जाणार ना मला काय नाही जायचं तसं.
इष्टीत त्यातच घे की सुट्ट पैसे देतोय.
तिथं अजून दवाखाना कुठं आहे नेमका, का तिथं येरझाऱ्या घालायला लागते मला अजून.
फोन लावायचा
फोन लाव, मी म्हणले की फोन उचला नाही, मी त्या ह्याच्यातनं बार्शीतनं फिरत बसायची गारा गारा गारा.
नाही. तुझी दुसरी मावस बहिणी काय तुझी बार्शीत
बार्शीत काय माहित तिकडं नाही पाय पाहुणे सगळे तिकडे बातमल्याला मावशी आहे माझी.
बातंबरीला आहे ती.
फोन तर केला तर मला तिथं भेटा येईल, नाही तर तिथं ये घरी म्हणून.
बघू की किती यायची भेटायला, बघू तुझ्या दम किती आहे.
हा पण लाव कसं वाटलं ती म्हणणार डायरेक्ट घरी या.
नुसतं
माझं लगीन झालंय असं मी मावशी कुठल्याच गेली नाही. एक थोडं तिथं बादल्या वाटत गेलते, ते मावस भाऊ न्यायला आलता म्हणून आईच्यात गेल्यावर. नाही ह्यांनी मला कुठं सकट नेलं नाही, मावशांच्या घरी सकट. अजून माझ्या मावास भाऊ चिडवते हेच नाही, हळद काढायची राहिले दाजी या लवकर.
मग मग हळद आता या जाव्या, अजून एक दोन वर्षांनी जाव्या, चांगली हळद काढून येऊया आपण.
तवर हळद तुला लाव म्हणावा ना, चोळून चोळून चांगली हळद लाव दाजीला, म्हणजे हळद निघल.